काही ना आता असं वाटायला लागलं की आता विधानसभा त्यांच्यासाठी तयार झालेली आहे. गीते साहेब लगेच हात धरून विधानसभेवरती नेतील. गीते साहेब, तुम्हाला शिवसेनेने शिवसैनिकांनी आमदार खासदार केलं. ज्या ज्या आमदारांनी ताकद आणि शक्ती तुमच्या पाठीमागे उभी केलीत त्या प्रत्येकाचा विश्वासघातच तुम्ही करत आलात. भले तर आज भास्करराव जाधव तिकडे उबाठामध्ये असतील, त्यांचा विश्वासघात केला. शिवसेनेचे नेते रामदासभाई कदम यांचा विश्वासघात केला, सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला. आणि ज्या भरत शेठनी तन मन धन अर्पण करून एकोणीस सालामध्ये तुमच्या पराजयामध्ये तुमची ताकद उभी करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा सुद्धा विश्वासघात करत त्यांच्या समोर तुम्ही उमेदवार उभा केलात. तुम्ही जनतेशी सुद्धा कधी प्रामाणिक राहिला नाही. विश्वासघात आणि गद्दारीची भाषा तुमच्या तोंडामध्ये शपथ शोभू शकत नाही. कोणाला असं वाटत असेल की रा रेड कार्पेट आता गीते साहेब त्यांच्यासाठी घालतील, विधानसभेसाठी जाण्यासाठी कार्पेट घालण्याची क्षमता ही कधीच त्या ठिकाणी संपली. कोणाला तरी असं वाटतं सदाचारी, भ्रष्टाचारी वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्या ठिकाणी बोलल्या जाऊ शकतात. वेळ येईल त्यावेळेला मला सुद्धा त्या ठिकाणी सांगावं लागेल, मी जे बोलतो याच्यावरती कोण काय टीका करणार असेल त्या टीकाकारांना सुद्धा उत्तर देण्याची माझी हिंमत आहे. मी सभ्यता बाळगतो याचा अर्थ मी कमकुवत आहे असं समजण्याचं कोणी काही कारण नाही. मलाही बोलता येतं, पण दिवंगत व्यक्ती आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दल न बोलू नये म्हणूनच एक विशिष्ट दर्जा ठेवून मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतो आहे. पण याचा अर्थ कोणी समजू नये की त्यांना काही बोलण्याचा कोणी काय अधिकार दिला तर दिला तर गेला वीस वर्षाचा इतिहास मला सुद्धा मांडावा लागेल, एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. वैचारिक लढाई होईल, राजकीय लढाई त्या ठिकाणी होऊ शकते आहे. संविधानामध्ये आपण परस्परांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी लढणार आहोत, पण चुकीचं बोलून कोणाला कोणाच्यावरती बोट दाखवण्याचा प्रयत्न केला गेला ते मात्र खपवून दिलं जाणार नाही. हे आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छित आहे. मला विश्वास वाटतो आहे. आदितीच्या सेवादल मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचाराला सुरुवात झाली नाही, इतर मतदारसंघामध्ये सुद्धा प्रचाराची सुरुवात होईल. पण भरत शेठ, तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवलात आणि प्रचाराची सुरुवात तुमच्या मतदारसंघापासून सुरू करून या मतदारसंघाची विजयाची मुहूर्तमेढ त्या ठिकाणी मोडली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.